दिव्यातील डॉन बॉस्को हायस्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन दिवा पूर्व येथील नागनाथ मंदिर येथील भव्य मैदानात पार पडले. प्रसंगी दिवा पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र तोरडमल यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रसंगी छोट्या शिशु ते इयत्ता दहावीपर्यंतच्या अनेक स्पर्धेत विशेष प्रावीण्य मिळवलेले यशस्वी विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. डॉन बॉस्को या इंग्रजी माध्यम असलेल्या हायस्कूलमध्ये सी बी एस ई व महाराष्ट्र बोर्ड या दोन्ही माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहे. दरवर्षी शाळेत निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा तसेच विविध प्रकारचे खेळ तसेच इतर सांस्कृतिक उपक्रम राबवले जात असून शाळेने अनेक यशस्वी विद्यार्थी घडवण्याचे धैर्य दाखवून उच्च शिक्षण देत आहे. वार्षिक स्नेहसंमेलन प्रसंगी अनेक शालेय मुलामुलींनी आपली कला आविष्कार दाखवत नृत्य सादर केले. प्रसंगी मुख्याध्यापक रामबाबू राय यांच्यासह अखिलेश सिंग, शिरंजन देवी राय, साक्षी सिंग, चांदनी यादव, अमित यादव, रागिणी राय तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व अनेक मान्यवर व शेकडो विद्यार्थी व पालक उपस्थित होते.